जय श्रीकृष्ण. दंडवत प्रणाम. योग आणि अध्यात्माचे आराध्य परब्रह्म परमेश्वर योगीराज भगवान श्रीकृष्णांच्या चरणी शीर्षाष्टांग दंडवत प्रणाम करून समस्त ऋषी परंपरा आणि समस्त कृषी परंपरेलाही हृदयपूर्वक शीर्षाष्टांग दंडवत प्रणाम. परमपूज्य प्रातस्मरणीय योगऋषी स्वामीजी महाराज आणि परमपूज्य प्रातस्मरणीय आयुर्वेद शिरोमणी आचार्य श्री यांच्या दिशानिर्देशानुसार गुरुपौर्णिमाच्या पवित्र पर्वापासून तर आजपर्यंत या ठिकाणी सौभाग्य लॉन्स सातपूर नाशिक या ठिकाणी तिडके परिवार आणि नाशिक जिल्हा पतंजली योग समिती यांच्या संयुक्त विद्यमाने हा योग यज्ञ ह्या ठिकाणी सुरू आहे. त्या योग यज्ञाच्या निमित्ताने परिसरातील सर्व नागरिक, राष्ट्रभक्त, भारत मातेचे शिलेदार आणि भारत मातेचे पहरेदार या ठिकाणी जवळजवळ मागच्या बारा दिवसापासून योग आनंद लुटत आहे. आज सगळ्या प्रकारचे व्यायाम केल्याच्या नंतर शवासन किंवा विश्राम आसन कसं करावं त्यासाठी आजचे निर्देश ह्या ठिकाणी या सत्राच्या निमित्ताने तुम्हा सगळ्यांना देण्याचा प्रयत्न मी करतोय. तर सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी आपली आपली आसन स्थिती सोडायची आहे. आसन स्थिती सोडून पाय लांब करून द्यायचे. त्यानंतर अल्लाद डाव्या बाजूनी भार देऊन पाठीवरती झोपायचं आहे. शयन स्थिती, विश्राम आसन किंवा शवासन किंवा योग निद्रा. ज्या माता भगिनींकडे आपली आपली ओढणी आहे त्यांनी आपली आपली ओढणी आपल्या पूर्ण शरीरावरती किंवा आपल्या चेहऱ्यावरती, आपल्या तोंडावरती, ज्यांच्याकडे नॅपकिन आहे त्यांनी सुद्धा आपला आपला नॅपकिन आपल्या तोंडावरती ठेवून द्यायचा आहे. साधारणतः आपल्याला शवासन करताना आपले शरीराचे सगळे अंग प्रत्यंग भूमीवरती, जमिनीवरती कुठल्याही प्रकारचा स्पर्श न होता ते टेकल्या जातील असा कुठलाही कोणीही प्रयत्न करू नये. म्हणजे त्यासाठी आपली आसन व्यवस्था उत्तम असावी. आणि या ठिकाणी जवळजवळ सगळ्यांचीच आसन व्यवस्था खूप चांगली आहे. शवासन करताना किंवा योग करताना आपल्या आपल्याला जितकी जागा लागते अडीच बाय अडीच तेवढी आपली व्यवस्था आपली असायलाच पाहिजे. आपल्या शरीराचं कुठलंही अंग जमिनीवरती जाईल असे आसन स्थिती नको, म्हणजे मोठं आसन असावं आणि शक्यतो घोंगडी, सतरंजी, दरी, चादर असली पाहिजे. आजकालच्या ज्या योगाच्या ज्या मॅट आहे, बरेच लोक प्लॅस्टिकच्या योगाच्या मॅट वापरतात, ते ठीक नाही. तर पाठीवर आपण झोपलोय, लांब चार पाच दीर्घ श्वास घ्या. पाठीवर आपण सरळ झोपून साधारणतः आपल्या दोन्ही पायांमध्ये अंतर आहे, दोन्ही पाय शरीरापासून दूर आहे, म्हणजे अंतर असलं पाहिजे. दोन्ही पायात भरपूर अंतर आहे. त्यानंतर आपले हात कमरेपासून थोडेसे दूर आहे, हातांचे तळवे आकाशाच्या दिशेने वरती आहे, कुठल्याही प्रकारची हालचाल नाहीये. आतापर्यंत जे आपले डोळे उघडे होते ते डोळे अल्लाद बंद करायचे. मान सरळ किंवा आपल्या आपल्या सोयीस्कररित्या उजवीकडं किंवा डावीकडं अल्लाद ढिली सोडून द्यायची. पूर्ण शरीर तणावमुक्त अवस्थेत असायला पाहिजे. हळूहळू चार पाच वेळा लांब लांब दीर्घ श्वास आपण घेतले आणि सोडले. आता मनाने प्रत्येक भागाला, एक एक भागाला शरीराच्या संकल्पाच्या नुसार एक एक अवयव शिथिल आणि तणावमुक्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचा अनुभव घेत चालायचा. आपण साधारणतः जीवनाच्या प्रत्येक कार्यात महान ध्येयाच्या प्राप्तीसाठी जेव्हा आपण संकल्प करतो त्यावेळेस शक्ती ही एक मुख्य गोष्ट असते. शक्ती जर आपण संकल्पच केला नाही तर आपण त्या ध्येयापर्यंत पोहोचू शकत नाही.
आता आपल्याला यावेळी शरीराला पूर्ण विश्राम द्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला शरीराच्या विश्राम अवस्था म्हणजेच शिथिलीकरण, शिथिलीकरणाचे संकल्प आपण केला पाहिजे. सर्वप्रथम बंद डोळ्यांनीच मनाच्या संकल्पाद्वारे पायाचे अंगठे, आता डोळे तर बंद आहे पण मनाच्या संकल्पाने, लक्षात घ्या काय करतोय आपण. सगळ्यात पहिले पंजाच्या पायाचे जे बोट आहे आपले, अंगठ्यापासून सुरुवात करायची. अंगठा व बोट मनाने बघायचा प्रयत्न करा, मनाने. ते अत्यंत ढिले व तणावमुक्त असल्याचा अनुभव घ्या. कुठल्याही प्रकारची हालचाल नको माझ्या आया बहिणीनो, भावांनो, प्रयत्न करा. प्रयत्न शैथिल्य अनंत समापत्तीभ्याम. कुठल्या प्रकारची हालचाल नको, अजिबात नाही. इच्छा झाली तरी करायची नाही. पायाचे बोट तणावमुक्त असल्याचा अनुभव घ्या. आता हळूहळू हळूहळू पायाच्या पंजांना, टाचांना बघत त्या सुद्धा शिथिल करा, शिथिल करा. त्या अवस्थेत असल्याचा अनुभव करा का त्या शिथिल झाल्या आहे, सैल झाल्या आहे, स्वस्थ झाल्या आहे. आता हळूहळू हळूहळू पोटऱ्या बघा, आपल्या आपल्या पोटऱ्या बघा आणि हा विचार करा का माझ्या पोटऱ्या पूर्ण स्वस्थ, तणावमुक्त आणि विश्राम अवस्थेत आहे. मग नंतर असा अनुभव करा का ज्या शैथिल्याच्या विचाराने, कारण कधी कधी मनात खूप वेगवेगळे विचार येत असतात, तर त्या तशा शैथिल्याच्या विचारानेच शरीराला पूर्ण विश्रांती मिळत आहे. का जो मी विचार करतोय त्या विचाराने माझ्या शरीराला पूर्ण विश्रांती मिळत आहे. जसं दुःखाचं चिंतन केलं तर काय येतं, रडू येतं ना, आपोआप रडू यायला लागतं. खूप जर दुःखाचं चिंतन झालं तर रडायला यायला लागतं, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि अति ज्यावेळेस आपल्याला सुख येत असतं तर त्यावेळेस काय होत असतं, म्हणजे अति सुखाच्या चिंतनाने हर्ष होत असतो. आपण म्हणतो ना याला हर्षवायू झाला बरं का. हा, तर अति हर्ष होत असतो. तसंच वीरतेच्या विचाराने अंगात रक्त संचालत असतं, बरोबर आहे का नाही? शूरतेच्या विचाराने अंगात रक्ताचा संचार होत असतो. तसंच आता हळूहळू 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 आपल्याला आपले गुडघे सैल सोडायचे. गुडघे गुडघे सैल सोडले, त्यानंतर त्या गुडघ्यांना बघा काय अवस्था आहे त्यांची, काय अवस्था केली आपण त्याची. गुडघे तणावमुक्त पूर्ण विश्रामाच्या अवस्थेत अनुभव करा. मनातल्या मनात जंगा बघा. आता आपल्या मांड्या बघायच्या, मांड्या बघा, तणावमुक्त होत आहे. त्यानंतर त्या विश्राम अवस्थेत असा अनुभव करा का माझ्या कमरेच्या खालचं जेही लोअर बॉडी आहे आता जवळजवळ खूप छान, खूप बरं वाटतंय, कुठल्याही प्रकारचा ताण तणाव राहिलेला नाही. आणि जंगानंतर हळूहळू शरीराचा वरचा भाग, कंबर, ओटीपोट, पाठीला सहज बघत पूर्ण स्वस्थ आणि तणावमुक्त अवस्थेत अनुभव करण्याचा प्रयत्न करा. आता शांत भावनेने मनाला हृदयावर केंद्रित करा. अप्पर बॉडी पहिले आपण लोअर बॉडी म्हणजे कमरेच्या खाली शरीर ढिलं सोडलं, आता अप्पर बॉडी ढिली सोडतोय. तर अप्पर बॉडीमध्ये सगळ्यात पहिले हृदयाला ढिलं सोडून द्या. हृदयावर पूर्ण मन आपलं केंद्रित करायचं आणि हृदयाची जी धडधड आहे ती ऐकण्याचा प्रयत्न करायचा आहे. ऐका ती हृदयाची धडधड. माझ्या आवाजात तुमच्या लक्षात येणार नाही. एकदा हृदयाची धडधड तुमच्या लक्षात आली का मग आपल्याला पुढे जायचंय. हृदयाचा तो दिव्य आनंद ऐकत आता असा विचार करा की माझे हृदय पूर्ण स्वस्थ, तणावमुक्त व पूर्ण विश्रामाच्या अवस्थेत आहे. कुठलाही रोग किंवा विकार माझ्या हृदयात नाही. आता हृदय आणि फुफ्फुसांना शिथिल करून आपले खांदे, खांद्यांवर नजर जाऊ द्या. आता खांदे बघा, खांदे तणावमुक्त झाले, शिथिल झाले असा अनुभव करा. मग त्याच क्रमाक्रमाने कोपर, मनगट, दोन्ही हातांची बोट, अंगठे पूर्ण अंतर्मनाने बघायचा प्रयत्न करा आणि पूर्ण हातांचा तणाव निघून गेलाय, ते ढिले झाले, विश्रामाच्या अवस्थेत असा अनुभव करा. आता आपला चेहरा बघा, आपला चेहरा चेहरा बघता बघता विचार करा. चेहरा बघताना पहिले कपाळ ढिलं सोडा. कपाळावर तणाव असतो खूप, बरोबर. कपाळाच्या नंतर हळूहळू आपल्या भुवया ढिल्या सोडा, भुवया भुवया ढिल्या सोडा. त्यानंतर डोळे ढिले सोडा, डोळे ढिले सोडले. त्यानंतर हळूहळू हळूहळू आपलं नाक सैल सोडा, गाल सैल सोडा. त्यानंतर आपले होठ सैल सोडा. कुठल्याच प्रकारचा ताण नको, तणाव नको, कुठल्याही प्रकारची चिंता नको, चिंतन हवं. चेहरा बघा, विचार करा, माझ्या तोंडावर चिंता, तणाव, निराशेचा कुठलाही भाव नाही आहे का? अजिबात नाही राहिला. माझ्या मुखावर प्रसन्नता, आनंद, आशा आणि शांतीचा दिव्य भाव आहे. कशाचा? प्रसन्नतेचा, आनंदाचा, आशेचा आणि शांतीचा दिव्य भाव आहे. डोळे, नाक, कान व मुख सहित पूर्ण चेहऱ्यावर असीम आनंदाचा भाव आहे. आतापर्यंत आपण मनाच्या शुभेच्छा आणि दिव्य संकल्पाद्वारे मनाने शुभेच्छा दिल्या ना आपण प्रत्येक इंद्रियाला, बोटाला दिल्या, पंजाला दिल्या, गोट्याला दिल्या, पोटरीला दिल्या, गुडघ्याला दिल्या, मांडीला दिल्या, नाभीला दिल्या, छातीला दिल्या, हृदयाला दिल्या, खांद्याला दिल्या, मनगटाला दिल्या, कोपराला दिल्या, हाताच्या बोटांना दिल्या, कपाळाला दिल्या, डोळ्याला दिल्या, भोवयाला दिल्या, नाकाला दिल्या, होटाला दिल्या. बरोबर आहे का नाही? सगळ्या शुभेच्छा दे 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 दे. दिव्य संकल्पद्वारा शरीराला पूर्ण विश्रांती प्रदान केली. आता मनाला विश्रांती प्रदान करायची. कशाला? आता मनाला विश्रांती प्रदान करायची. मनाला सुद्धा शिथिल करायचं आहे. मनात उठणाऱ्या त्या संकल्पांच्या सुद्धा चार पाच चार पाच वेळा संकल्प करून पार जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. जो संकल्प केला होता त्याच्या सुद्धा पार जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. चार पाच वेळा संकल्प करायचा. यासाठी आपल्याला आत्म्याचा आश्रय घ्यायला पाहिजे. कोणाचा आश्रय घ्यावा लागतो आता? आत्म्याचा. आता असा विचार करा का मी अहम अमृतस्य पुत्र, अहम अमृतस्य पुत्र, मी नित्य शुद्ध बुद्ध निर्मळ पवित्र शांतिमय आनंदमय ज्योतिर्मय अमृत पुत्र आत्मा आहे. अहम अमृतस्य पुत्र, मी ईश्वराची पुत्री, मी ईश्वराचा पुत्र आहे. मी नेहमी पूर्ण शाश्वत आहे. मी पूर्ण बी आहे आणि काय आहे? शाश्वत बी आहे. माझ्यात कुठल्याच प्रकारचा अभाव नाही, कुठल्या प्रकारचा अभाव नाही. महर्षी म्हणता है ना किसी के अभाव में और ना किसी के प्रभाव में, बिलकुल नाही. आपल्याला आपलं जीवन जगायचंय, कोणाच्या अभावात नाही जगायचं आणि कोणाच्या प्रभावामध्ये सुद्धा जगायचं नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून मी नेहमीच भाव श्रद्धेने परिपूर्ण आहे. मी सच्चिदानंद परमेश्वराचा अंश आहे. ममे अंशो जीवलोके जीवभूत सनातन मनषष्ठानिंद्रियानि प्रकृतिस्थानि कर्षित. हा भाव हृदयामध्ये नेहमी रुजला पाहिजे आपल्या, त्याला हृदयात कायम ठेवायचं. मी परमेश्वराचा पुत्र आहे. मी प्रकृती, शरीर, इंद्रिय आणि मनाच्या बंधनातून मुक्त आहे. माझा खरा आश्रय तर माझा परमपिता परमेश्वर, तो परमपिता परमेश्वर आहे. बाहेरच्या सम बाहेरची जेवढी ही दुनिया आहे ना, ही आपल्याला धोका देते माता पित्यांना. बाहेरची दुनिया आपल्याला काय करते? धोका देऊ शकते. बाहेरची समृद्धी सुद्धा आपल्याला कधी कधी फसवते, आहे का नाही? बाहेरची कुठल्याही प्रकारची समृद्धी कमी झाल्याने किंवा वाढल्याने मी दारिद्र्य, गरीब, अनाथ अथवा सनाथ अथवा राजा होत नाही, हे लक्षात ठेवा. मी तर सदा समरस आहे हा भाव ठेवायचा. मी कसा आहे? सदा समरस आहे. संतुष्टम सततम योगी, संतुष्टम सततम योगी. जे परिवर्तन होत आहे, जे काय परिवर्तन घडत आहे ते जगाचे धर्म आहे. हो, काही लोकांना असं वाटतंय जे घडतंय म्हणजे ते माझ्यामुळे घडतंय, या खोट्या अहंकारामध्ये नाही राहायचे. हे तर जगाचा नियम आहे, जगाची रीत आहे. जे परिवर्तन घडतंय ते परिवर्तन होत राहणार आहे. ही जगाची रीत आहे, लक्षात ठेवा. त्या जगाच्या रीतीप्रमाणे, त्या जगाच्या भातीप्रमाणे आपल्याला चालत राहायचं, चालत राहायचं, चालत राहायचं. माझ्या आत्म्याचा धर्म नाही, हे जगाचे धर्म जगाचे असतील, माझ्या आत्म्याचा धर्म नाही. अशा प्रकारे आत्म्याच्या दिव्यतेचे चिंतन करत चिंतन करत चिंतन करत आपल्या नकारात्मक विचारांना बाजूला करा. कुठे ठेवू नका त्याला आसपास, बाजूला करून टाका. कारण नकारात्मक विचाराने व्यक्ती दुःखी आणि अशांत राहत असतो आणि कायम त्रासलेला राहतो, कायम. हा, आपण म्हणतो ना कधी कधी, हा एकदम वायुप्रधान व्यक्ती आहे बरं का, एका जागेवर कधी बसतच नाही. हा काय वाकडं तिकडं बोलतो बरं का, एकदम अग्निप्रधान व्यक्ती असतो. हा, आणि काही एकदम भूमिप्रधान असतात. काही काम सांगितलं का, बघू ना उद्या करू, परवा करू, असे भूमिप्रधान, काय वायुप्रधान, काय अग्निप्रधान, असे नकारात्मक चिंतनाने व्यक्तीला मानसिक त्रास होतो आणि व्यक्ती नेहमीच दुःखाच्या त्या सागरात डुबून जात असतो. सकारात्मक चिंतन जर केलं तर व्यक्ती प्रतिकूल अवस्थेत सुद्धा समस्थितीत प्रसन्न आनंदी राहू शकतो, हे लक्षात ठेवा. प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा आनंदी राहू शकतो. काय आनंद काय विकत मिळतो? घ्यावा लागतो तो, तो मागितल्याने मिळत नाही कधी, हे लक्षात ठेवा. तो मानावा लागतो. म्हणून व्यक्तीला केवळ आणि केवळ शवासन किंवा योग निद्रेच्या वेळीच नाही तर नेहमीच सकारात्मक चिंतन करणे आवश्यक आहे. अशा प्रकारे आपण आत्म्याच्या दिव्यतेला सकारात्मक विचार करत मनाला विश्रांती दिली. आता परमात्म्याच्या दिव्य स्वरूपाचे ध्यान करत आपण आत्म्याला शुद्ध बुद्ध पूर्ण विश्राम करण्याच्या दिशेने एक एक प्रयत्न करायचा आहे. आता असा संकल्प करा, असा संकल्प करा का आत्मा शरीरातून निघून गेलाय, आत्मा शरीरातून निघून गेलाय आणि शरीराचा हा जो देह आहे, जो स्थूल शरीर आहे ना, हे जमिनीवर पडलेलं आहे आणि त्याला बघण्याचा प्रयत्न करा. आपल्या चैतन्यशाली आत्म्याला अनंत आकाशातून व्याप्त सच्चिदानंद स्वरूप परमेश्वराला समर्पित करा. विचार करा की मी तुमच्या आत्म्याला चारही बाजूनी परमेश्वराच्या दिव्य आनंदाची प्राप्ती होत आहे असा भाव ठेवायचा का आत्म्याच्या चारही बाजूनी त्याची दिव्य आनंदाची अनुभूती होते. परमेश्वराच्या सृष्टीचे दिव्य सुख, त्याचा अनुभव तो देवाला समर्पित होऊन तो शुभ संकल्प केला, तोच शुभ संकल्प तुम्ही परमेश्वराच्या सृष्टीच्या दिव्यतेचे आणि अद्भुत नैसर्गिक रूप रचनेचे ध्यान करत परमेश्वराच्या दिव्यतेचा संकल्प करत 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 आपण सुंदर फुलांच्या वाटिकेत आहे असा तुम्ही अनुभव करा का मी कुठल्या तरी एखाद्या गार्डनमध्ये फुलांच्या वाटिकेत असा विचार करा जिथं तऱ्हातऱ्हाचे वेगवेगळ्या प्रकारचे फुलं आहे, सुंदर फुलांच्या कळ्या सुगंधानी वातावरण भरून गेलंय, चौबाजूला एक दिव्यता, एक आनंद आहे. देवाची एक एक लीला बघत राहावे. जसं मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं, नाम, मूर्ती, लीळा, चेष्टा, चार गोष्टी बघणं गरजेचं असतं. कारण, कार्य आणि सिद्धांत हे बघावं लागतं आपल्याला. काही त्याचा अंतच नाही ना हो. देवाच्या महिमेचा काही अंत आहे का? बिलकुल नाही. आणि त्याच गार्डनमध्ये, त्याच पुष्पवाटिकेत बरोबर विविध झाडांवर फळे लागलेली असा अनुभव करा. प्रत्येक फळाला देवाने वेगवेगळे रसांनी भरलंय, भरलंय का नाही? चौबाजूंनी मंद मंद वारा, आनंद, किती शांत वाटतंय. या सुंदर उपवनात पक्षी मधुर मधुर स्वरांनी देवाचा, परमपिता परमेश्वराचा आनंद महिमा गात आहे. प्रत्येक कळी, प्रत्येक फूल, फुलातून परमेश्वराचंच जिवंत काय होत आहे? चिंतन होत आहे. जरा आकाशाकडे डोळे उघडून बघा तर चंद्र, सूर्य, चांदण्या आणि सूर्य देवाच्या विशाल ब्रह्मांड रूपी महालात दिव्यासारखे प्रदीप्त होऊन सर्वांना प्रकाशित करत आहे. वाहणाऱ्या नद्या जशा काही देवाचे पद प्रक्षालन करत आहे. ज्या नद्या नाले जे बघतोय आपण, जणू काय परमेश्वराचे ते चरण प्रक्षालन करताय हो. किती महान असीम अपरिमित आनंद आहे. हे परमपिता, हे परमेश्वर, हे परमपिता, हे परमेश्वर, हे प्राणेश्वर, हे जगदेश्वर, हे सर्वेश्वर, हे जगतपिता, हे जगत जननी, मी तुमचा पुत्र आहे, मला तुमच्या चरणी घ्या, आपल्या दिव्य आनंद मला प्रदान करा. हे प्रभो, हे परमपिता, हे परमेश्वरा, हे हृदयेश्वरा, मला तुमच्या चरणी घ्या, मला नेहमीच तुमचा दिव्य आनंद द्या, तुमची दिव्य ती शांती द्या व तुमची दिव्य ती ज्योती मला प्राप्त होऊ द्या. मी नेहमीच तुमच्या अनंत महिमेचे चिंतन करत तुमच्यात रमून जाईल व तुमच्यात अनंत आनंदाचा आनंद मग्न राहून मी कायम माझी ही दिनचर्या किंवा माझं हे जीवन असंच मी या राष्ट्रासाठी, या मातीसाठी, या माणसांसाठी आणि या समस्त ब्रह्मांडासाठी मी माझं जीवन असंच अर्पण करल. मला जगाच्या विकारी भावनांतून नेहमीच दूर ठेवा. हे परमपिता, हे परमेश्वरा, आपला आनंदमय कुशीत मला घ्या, असा भाव असला पाहिजे. अशा देवाच्या दिव्यतेचा अनुभव आनंद घेऊन पुन्हा स्वतःला त्या शरीराच्या आपला अनुभव करायचा का तो अनुभव इतका सुंदर आहे. त्या संकल्पाला मी नेहमी सांगत असतो का आपली यात्रा जी वामनापासून विराटापर्यंत आहे, बिंदूपासून सिंधूपर्यंत आहे, आत्म्यापासून परमात्म्यापर्यंत आहे. आता हळूहळू हळूहळू पुन्हा एकदा त्या शरीरात पुन्हा वापस आपल्याला त्या प्राणाची म्हणजे संत झालेल्या, मंद झालेल्या, एकदम निष्प्राण झालेल्या शरीरात पुन्हा त्या प्राणाचा संस्पर्श करायचा आहे. पुन्हा हळूहळू एक श्वास आत घ्यायचा आहे. हळूहळू श्वास आत घेतला. आता आपली मान सरळ करून घ्या. मान सरळ केली. आता हळूहळू हळूहळू आपले दोन्ही पाय जवळ आणा.
पुन्हा एकदा हळूहळू हळूहळू आल्हाद श्वासात घ्या. दोन्ही हात वरती उचला, हातांचं घर्षण करा. हातांचं घर्षण करून हातांचा <clears throat> भरपूर गरम करा, बरोबर. हातांचा गरम गरम उष्मा, ते अंजन, ते काजळ आपल्या कपाळावरती ठेवा. संकल्प करा. ओम ओजो से ओजोमय देही. आता डोळ्यावर ठेवा, कपाळावर ठेवा. ओम तेजो से तेजोमय देही. नाभीवर ठेवा. ओम युर्यमसी युर्यमय देही. खांद्यांवर ठेवा. ओम बलमसी बलमय देही. डोक्यावर ठेवा. ओम सर्वमसी सर्वमय देही. आता अल्लाद डाव्या बाजूनी भार देऊन बसायचे. तर हे केलं जवळजवळ आपण अठ्ठावीस ते तीस मिनिटापर्यंत शवासन योग निद्रा. तर त्यानंतर संकल्प करायचा आहे. ओम श्री गुरुभ्यो नमः. ओम श्री सर्वभ्यो नमः. तर परमपिता परमेश्वर आपल्याला असंच उदंड आयु आरोग्य प्रदान करो आणि तुमचं पूर्ण जीवन कायम स्वस्थ राहो, मस्त राहो, चुस्त राहो, दुरुस्त राहो, ह्याच पवित्र भावनेच्या सोबत हास्यासन करायचं आहे. आणि तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. तर हास्यासन पूर्ण आनंदाने, पूर्ण मस्तीमध्ये, पूर्ण आनंदाने, पूर्ण मस्तीमध्ये. जय श्रीकृष्ण. दंडवत प्रणाम. ओम.